बोगस कागदपत्रे तयार करून बांधकाम परवानगी दिल्याप्रकरणी दोन अधिकाऱ्यांना अटक झाली आहे. आता या प्रकरणी बाजारपेठ पोलिसांनी कल्याण भूमी अभिलेख विभागात सर्च ऑपरेशन सुरू केलंय. सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांची चौकशी सुरू आहे. नकाशा आणि त्यासाठी लागणारे स्टॅम्प आणि इतर साहित्य वापर या कार्यालयातून झाला आहे का याचा तपास पोलीस करतायत. कल्याण बाजारपेठ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कडलक यांचे पथक कल्याण टीएलआर कार्यालयात दाखल झाले. पोलिसांना पाहताच कर्मचारी आणि अधिकारी वर्गाचे धाबे दणाणले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कडलक यांनी मुख्य अभिलेखा अधिकारी नितीन साळुंखे यांना कार्यालयात सर्च करण्याकरिता वॉरंट त्यांच्या हाती दिलं. साळुंखे यांना आधी काही समजलं नाही. नंतर त्यांनी सांगितलं की कागद वाचून पहा. पोलिसांनी सांगितलं की कार्यालयातील काही साहित्यांची चौकशी करणार आहोत. यानंतर कार्यालयातील पहिला आणि दुसरा मजल्यावरील दस्तावेजांची पडताळणी सुरू केली. 4 दिवसांपूर्वी केडीएमसीचे दोन अधिकारी राजेश बागुल आणि बाळू बहिराम यांना अटक करण्यात आली होती. केडीएमसी नगररचना विभागातील या दोन अधिकाऱ्यांनी 2009 आणि 2021 साली दोन इमारतींच्या बांधकाम परवानगी प्रकरणी बोगस कागदपत्रे तयार केली होती. कल्याण टीएलआर कार्यालयातील दस्तावेज आणि शिक्क्यांचा वापर करण्यात आला होता. या प्रकरणात टीएलआर कार्यालयातील कोण सामील आहे, स्टॅम्प आणि कागदपत्रे या अधिकाऱ्यांना कशी मिळाली, केडीएमसीचे आणखीन किती अधिकारी सामील आहेत याचा तपास पोलीस करतायत.